तर नमस्कार सर्व शेतकरी मंडळीला. तर आज तारीख आहे 18/10/2025. तर आज बघणार आहे आपण येवल्याचा मका बाजार भाव आणि असेच रोजचे मका आणि कांद्याचे भाव जाणून घेण्यासाठी आमच्या येवला मार्केट भाव चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला बघूया आजचा मका बाजार भाव.
11, 12, 12,
बघू मग रोज येतात. काय भाव गेले? 1490. कुठले तुम्ही? तांबडा. किती दिवस झाले मका काढून? 2-3 दिवस.
लोक आपल्या पण घ्या.
हा गेले काका मका?
18-20.
18-20.
हा, घ्या 300 घ्यायचे.
कुठली?
बाईकडा.
भाई गडा. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस.
8 दिवस.
काल भाव ज्यादा गेले, आज कमी गेले.
काल काय भाव गेली होती?
काल 2022 गेले.
आणि आज?
आज 1820च गेले.
1820.
हा ना, एका पावती ना 1820च गेले आज.
गेली मका? काय भाव गेली?
1348.
1348. कुठले तुम्ही?
आडगावची.
आडगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका 2-3 दिवस झाले.
2-3 दिवस. वल्ली भाऊ वल्ली. काय भाव गेला दादा मका?
1500.
1500. कुठले तुम्ही?
एरंडगाव.
एरंडगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 5 दिवस झाले.
5 दिवस. दादा काय भाव गेली मका?
1383.
1383. कुठले तुम्ही?
नांदूर.
नांदूर. किती दिवस झाले मका काढून?
3 दिवस झाले.
3 दिवस. काका काय भाव गेली मका?
1176.
1176. कुठले तुम्ही?
मी बाबुळगावचा आहे, शेतकरी पिंपळखुटा.
किती दिवस झाले मका काढून?
3-4 दिवस झाले, 4 दिवस.
4 दिवस. काका काय भाव गेली मका? काय भाव गेली मका?
1100 रुपये.
1100 रुपये. कुठले तुम्ही?
बाबुळगाव.
बाबुळगाव. किती दिवस झाले मका काढून?
3 दिवस झाले.
3 दिवस. काका काय भाव गेली मका?
1400.
1400. कुठले तुम्ही?
येवल्याचे.
येवल्याचे. किती दिवस झाले मका काढून?
4-5 दिवस झाले.
4. काय भाव गेले दादा मका?
1725.
1725. कुठले तुम्ही?
खानगाव.
खानगाव. किती दिवस झाले मका काढून?
6 दिवस.
6 दिवस. काय भाव गेले दादा मका?
1451.
1400. कुठले तुम्ही?
ममदापूर.
किती दिवस झाले मका काढून?
5-6 दिवस.
5-6 दिवस.
काय 1300 रुपये.
हे मी येतो का रे व्हिडिओ मध्ये?
हा मग.
काय 1300.
दिसतो पण मला दिसत नाही व्हिडिओ तुझा.
1300.
हा.
1300.
11, 13, 14,
12, 13, 14, 15, 15, 16, 17, 13, 17, 17, 2, 13, 18, 19 रुपये.
एक कमी. 21.
13, 21, 13, 22, 23, 13, 24, 25, 26, 30, 31, 13, 32,
23, 25, 27, 32,
1350.
13, 51,
51, 61,
60 रुपये.
61, 62,
62,
63,
63, 65,
65,
66,
66, 70,
70,
71,
71, 72,
72,
73,
73, 74,
74,
75,
75, 76,
76,
77, एक कमी.
77, 13, 78, 79, 80,
80,
81,
81, 81, 81, 82, 83, 85, 86,
83, 86, 88,
88, 88, 89, 90, 91, 13 99, 1400, 14 1, 2, 3, 4, 14 5, 6, 14 6, 1, 6, 2, 14 6, 3 महावीरकर.
90, पुन्हा 2, 4, 6.